नमस्कार मित्रांनो, एखादा पुरुष स्त्रीला जेव्हा आवडू लागतो तेव्हा मित्रांनो ती त्या पुरुषासाठी नेहमीच ग्रीन सिग्नल देत असते. पण हे ग्रीन सिग्नल पुरुषांच्या लक्षात येणं खूप गरजेचं असतं, कारण पुढाकार मात्र पुरुषांनी घ्यावा अशी तिची नेहमीच इच्छा असते. प्रेम तिच्याही मनात असतं पण ती व्यक्त करत नाही, कारण स्त्रिया थोड्या लाजाळू असतात, तर मग त्यांना पुरुषांनीच पुढाकार घ्यावा अशी त्यांची अपेक्षा असते. त्यामुळे मात्र त्या बोलून दाखवत नसल्या तरी त्यांचे इशारे असे असतात की त्यांच्या मनातील भाव त्या पुरुषांना नक्की तिथे प्रवृत्त करतात. तर मित्रांनो, तेच इशारे आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, हे इशारे जर तुम्हाला समजले नाहीत तर स्त्रीचं प्रेम ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे हे समजायला तुम्हाला थोडं कठीण जाणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा हे इशारेच आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, नंबर 1, जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडू लागता तेव्हा ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो बघा, स्त्री तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, तुमचं कम्युनिकेशन वाढू लागलं, ती स्त्री स्वतःहून तुमच्याशी कंटिन्युअसली वारंवार तुम्हाला कॉल करत असेल, मेसेजेस करत असेल, हे सगळं ती स्वतःहून करत असेल तर मित्रांनो ती तुमच्याबद्दल नक्कीच आकर्षित झालेली आहे. आता दुसरं म्हणजे ती तुमचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही कुठे बोलत असाल किंवा एखाद्या ग्रुपमध्ये असाल की तिला तुमचा सहवास हवा असतो, तिला तुम्ही दोघं एकांतात बसावं असं तिला वाटत असतं. तेव्हा ती असं काही बोलेल की त्या ग्रुपमधून तुम्ही तिच्याकडे येऊन तिला वेळ द्यावा अशी तिची अपेक्षा असते. त्याच्यामुळे ती तुमचं लक्ष केंद्रित करण्याचा नेहमी प्रयत्नास तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, तुमच्या आवडीनिवडी विचारात घेते. मित्रांनो, तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला कसे ड्रेस आवडतात किंवा तिचं राहणीमान कसं असावं असं तुम्हाला वाटतं, तशी ती राहण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तुमच्या विशिष्ट काही डेट्स म्हणजे तुमचं बर्थडे, तुमच्या अशा जीवनातील काही डेज असतात ते ती लक्षात ठेवते. कोणीही कोणाचा बर्थडे लक्षात ठेवत नाही, मात्र त्या स्त्रीच्या बर्थडे लक्षात राहत असेल तर ती तुमच्यावरती मनापासून प्रेम करते. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ती कधीच तुम्हाला इग्नोर करत नाही. मित्रांनो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जी स्त्री तुम्हाला पसंत करते, तिला तुम्ही आवडता, ती स्त्री कधीच तुम्हाला स्वतःहून इग्नोर करणार नाही. इवन तुमच्यामध्ये छोटे मोठे क्लेश जरी झाले तरी ती तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करते. आणखी पुढे जाऊन एखाद्या स्त्रीसोबत किंवा एखाद्या कलिग्ज मैत्रिणीबरोबर तुम्ही बोलत असाल तर तिला जेलसी फील होते. तेव्हा मात्र ती थोडंफार तुमच्यावर रागवेल, तुमच्याकडे पाहणार नाही, तेवढ्यापुरतं तुम्हाला इग्नोर करेल. पण मित्रांनो, हा राग जास्त काळ टिकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.